Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रथसप्तमीच्या आधीच मी हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. चला, फायनल हा माझा लुक झाला आहे तयार. आणि सर्व रेडी आहे आता. घरातलं पण हे बघा, सगळी सजावट झालेली आहे. आणि आता सर्व बायकांची वाट बघते मी. आता कशी दिसते मी? आमच्या सोसायटीतल्या बायका सर्व एकसाथच आल्या होत्या आणि नाश्त्याला मी ह्यावेळेस समोसे ठेवले होते.
कोणाचं बाळ आहे? कोणाचं बाळ आलंय? हिचं
सर्वांच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. मग सर्वांना हळदी कुंकू दिले, तिळगुळ दिला.
यांचं पण झालं झालं इकडे.
समोसा
खबर नहीं क्या चाहिए, बाजू आवाज कर, बूम पाड.
अहो, त्याला काकू मागे बसून देतो, बसतो मस्त. थांबा.
सर्वांना हळदी कुंकू नाश्ता देऊन झाला. मग सर्व बायकांनी छान छान उखाणे घेतले. मावशी, एक मस्त उखाणा आहे. जवळून घे.
सोन्याचं मंगळसूत्र.
तुम्ही फक्त थांबा, मोठ्याने घ्या.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, विजयरायांचं नाव घ्यायला स्वातीने अडवलं.
अरे वा, आता मावशी या, मावशीचा आता एकदम छान आहे का?
या वयात नाव घ्यायला भेटतंय.
लाईट चालू करते ना.
हा, कर.
आपले नाव घेतलं असतं.
ले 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 ले, हाँ, ले ले, हाथ में ले ले.
आता ते जास्त हे नाव घ्यायला पण ते वाटत ते जास्त लांब.
जुना नाही का असं नाही, आठवणी तर कोणता पण चालेल असं काही.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, आईबापान दिला हुंडा, मामाने केला कन्यादान, मावशीने केला आयर, दत्तू पाटलासाठी सोडलं माहेर.
वा वा वा, मस्त, खरंच भारी बरं का, खरंच भारी.
आता
इकडून का, इकडून का?
मला खरंच
हा, नाही, असं नाही, सगळ्यांनी काहीतरी घ्यायचं.
ही बघा, ही फोन मध्ये बघून.
अच्छा, या
खंड, आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात अनेक जिल्हे, अनेक जिल्ह्यात जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुका, चाळीसगाव तालुक्यात करमुरगाव, करमुर गावात बांधली माडी, माडीवर नेसली साडी, साडीला होता गाव, सुनील पाटील माझे बाप, अंगणात होती शाई, विद्या माझी आई, शेतात पेरला गहू, सागर माझा भाऊ, नाकात होता मोती, दीपकराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य होती.
छान नाव. काय किती छान आहे, किती छान आहे.
चाफा बोले ना, करू का? चाफा बोले ना, चाफा चाले ना, संदीप रावांचे माझ्याशिवाय काहीच चाले ना.
मस्त गाणं.
हा.
चले, बोल बोल, ऐसे रखना है मोबाईल.
माँ बाप की इकलौती बेटी हूँ प्यारी, बात आपके घर के आके मिली खुशियाँ सारी.
हा. हे या.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, हा, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, महेश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
ओ. बापरे.
इंद्रधनुष्यासारखे रंगवतात आयुष्य माझे, दीपकरावांसोबत बांधले मी सात जन्माचे धागे.
हा.
परी आता.
आता ताई.
आले ना, लाईनीत आले ना. लाईनीत आले ना.
जावायला सांगा, जावा इतकं पटकन छान.
हा, त्यांचा कार्यक्रम ठेवू आपण.
ते खूप छान नाव होतं, मला
यहाँ फूल
निघाल निघाल राहायचे.
नहीं नहीं, ऊपर हो गया.
शंकराच्या पिंडीवर बेलाचे वाकून कुणालरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
माझे इथं पातळ
चालेल.
पेरू चिरते, सदरची काढते साल, नानासाहेबांच्या नावाचं कुंकू लावते लाल.
बेलाच्या पिंडीवर फक्त.
हा, मग घे, परीने तेच घेतलंय. परीने तेच घेतलंय, तू पण तेच घे.
नंतर माझ्या मैत्रिणी आल्या. सगळी फॅमिली होती.
हो ना ग, मला यायचं होतं पण मग जोडीला पण कोणी नाही.
नाही ना खरंच. आता एकदा झाला का मग डिक्लेअर करू.
हा बरोबर.
तुम्हाला मैत्रिणींना सांगते आता कसं नातेवाईकांना नाही सांगितलं.
बरोबर.
पडते का?
हा, तर मी नाते करून घेते असं. अरे वा, वा, किती छान ना.
इथं एक फार मोठा गोंधळच झाला. सगळ्या सोसायटीतल्या बायका आल्या होत्या. आमच्या उखाणे झाले, मस्त नाश्ता झाला, पण मग आमचं वाण द्यायचं मेन राहून गेलं. सगळ्या गप्पांमध्ये इतके रंगल्या होत्या.
साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, हर्षरावने मला पावडर लावून फसवले.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, रमणराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
नंतर मग मी परत सर्वांना बोलवलं आणि परत वाण दिलं. बरंच झालं, सोसायटीतच होतं त्यामुळे टेन्शन नाही.
रुक जाओ रुक जाओ, हा दे तिला दे.
वाण कुठे एवढा कुठे आपल्या घरचं जेवढं सांगायचं की
आठवण राहील नाही का सगळ्यांना?
म्हणजे आम्ही
ऐकलं मी पण ते गाणं.
नंतर माझ्या बाकीच्या मैत्रिणी आल्या, त्यांना पण माझा लुक खूप आवडला. सर्वांनी जे जे आल्या महिला त्यांनी सर्वांनी माझं कौतुक केलं.
आलिया भट्टी काहीतरी असा लुक केलेला आहे.
आताची नवीन लेटेस्ट आहे.
तिळगुळ घ्या, गोड. आपण गोड बोलणार.
समय प्लेट.
तुला बरं नाही का?
कुणाला? तिला? ती आता शिकवायला असेल.
समा ग.
आणि वरती जाते मी.
काय रील्स काढता बाई?
मग काय आता?
फुल फॅमिली पॅकेज आहे हा. मी सगळे व्हिडिओ लाईक करते तिचे.
हो, खरंच करते.
छान करते पण ते रील्स.
हा, अगं मग ते मला ना हालचाल बी होतं ना, मग घरच्या घरी बसले बसले करायला. आता व्हिडिओ चालू करायचे असतात. येत आहे तिळगुळ छान आहे.
अगं तिथे एक पदर आहे तर एकच द्यायचं.
अच्छा असं का?
चल रे तू माणूस माणूस.
बस बेटा तू बस.
संगी एक्सपर्ट आहे, संगी घे.
ठीक आहे. असा फॅन्सी का फंकी काय म्हणतात?
फनी.
फनी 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 म्हणा.
भाजी भाजी.
माझ्या या मैत्रिणींनी पण छान उखाणे घेतले.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
अंग्रेजीचं कवर.
भूगोलाचं.
इतिहासाच्या
पुस्तकाला भूगोलाचं कवर. महेश रावांचं नाव घेते मी त्यांची
लवर.
लवर. ओ
बायकरून लवर.
बायको लवर.
वय झालं ना.
मग असं होतं ना गं कधी.
जाऊ दे आता बायकोचा कंटाळा.
म्हणून आता ही पण लाईफ जगली पाहिजे ना, मग असं थोडी.
हा घे सोनाली.
आज झालं आमचं लग्न, लग्नात आला होता बँडवाला, दर्शन रावाचे नाव घेतो झुकेगा नाही
नाही साला. अरे वा वा वा. एकदम भारी झालं.
सुंदर दिसते दत्तांचे मुख, मनीषच्या सुखात माझे सुख.
खरंच छान.
वा वा वा.
गणपतीला आवडतो दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, कल्पेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा.
तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.